मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप हंगाम अवघ्या काही दिवसामध्ये सुरू होत आहे आणि या खरीप हंगामामध्ये ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या पिकांची म्हणजे सोयाबीन, उडीद, मूग, तूर, कापूस अशा पिकांची पेरणी करत असतो त्यावेळेस आपण बीज प्रक्रिया नक्की करत असतो किंवा वेगवेगळे तज्ज्ञ आपल्याला सांगत असतात की ही पेरणी करताना बीज प्रक्रिया नक्की करा. परंतु ही बीज प्रक्रिया करताना शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की ही बीज प्रक्रिया रासायनिक पद्धतीने करावी का जैविक पद्धतीने करावी. काळजी करू नका मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच प्रश्नाचं सविस्तरमध्ये उत्तर देणार आहे. व्हिडिओ छोटासा आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ लाईक्स, कमेंट्स आणि शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. सुरुवातीला ही बीज प्रक्रिया म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. बघा, आपण ज्यावेळेस वेगवेगळ्या पिकांची पेरणी करत असतो, बियाणांची पेरणी करत असतो, ती पेरणी करण्यापूर्वी त्या बियाणांवरती आपण एका रासायनिक कीटकनाशकांची, बुरशीनाशकाची किंवा जैविक कीटकनाशकांची, बुरशीनाशकांची प्रक्रिया करत असतो. म्हणजे ते औषध आपण या बियाणांवरती हलकसं लावत असतो, त्यांना वाळवत असतो, मग त्यांची पेरणी करत असतो. कशासाठी? सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे पेरणीनंतर आपल्या बियाणांवरती मातीमधून उद्भवणारे कीटक किंवा रोग येऊ नये, त्यांचा प्रादुर्भाव होऊ नये, आपले बीज सुरक्षित राहावे म्हणून आपण ही बीज प्रक्रिया करत असतो. कोणकोणत्या पद्धती आहेत बीज प्रक्रिया करण्याच्या? पहिली म्हणजे रासायनिक पद्धत आणि दुसरी म्हणजे जैविक पद्धत. बरेच शेतकरी जीवाणू संवर्धकांची देखील प्रक्रिया करतात. सुरुवातीला या पद्धती सविस्तरमध्ये पाहूया, मग तुम्हाला शेवटी मी सांगणार आहे की तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये कोणती प्रक्रिया करणं गरजेचं आहे. पहिल्या नंबरवरती पाहूया रासायनिक पद्धत कोणती आहे. आता या रासायनिक पद्धतीमध्ये तुम्ही वेगवेगळे औषधं तुमच्या बियाणांवरती लावू शकता बीज प्रक्रियेमध्ये. जसं की तुम्ही स्वाल कंपनीचं कॅस्केड नावाचं एक औषध येतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे दोन्ही घटक एकाच औषधामध्ये मिळतात. एक किलो बियाण्यासाठी तुम्हाला हे तीन मिली चोळायचं आहे, बियाणं सावलीमध्ये सुकवायचं आहे आणि मग त्याची पेरणी करायची आहे. आता या रासायनिक प्रक्रियेमध्ये आणखीन एक पर्याय आहे, तो म्हणजे बायरचं एव्हरगोल ॲक्सेटेंट तुम्ही जवळजवळ एक मिली घेऊ शकता. अधिक तुम्हाला युपीएलचं रेनो तीन मिली घ्यायचं आहे. हे दोन्ही औषध एकत्र करून प्रति किलो बियाण्यांवरती चोळायचे आहेत, बियाणं सुकवायचं आहे, मग त्याची पेरणी करायची आहे. रासायनिकमध्ये तिसरा आणखीन एक पर्याय आहे, त्याच्यामध्ये तुम्ही क्रिस्टल कंपनीचं बावीस टीन एक ते दीड ग्राम घेऊ शकता. अधिक याच्यामध्ये तुम्ही गावचो एक मिली मिसळू शकता आणि एक किलो बियाणांवरती हे औषध दोन्ही औषधं चोळू शकता. बियाणामध्ये सावलीमध्ये सुकवायचं आहे आणि मग त्याची आपल्याला पेरणी करायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये तीन वेगवेगळ्या औषधांचे कॉम्बिनेशन सांगितलेले आहेत. याच्यापैकी कोणतंही एक तुम्ही करू शकता त्या ठिकाणी. आता आपण बीज प्रक्रियेचा दुसरा प्रकार समजून घेऊया, तो म्हणजे जैविक पद्धतीने केली जाणारी बीज प्रक्रिया. आता याच्यामध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा विरिडी हा घटक असलेला औषध घेऊ शकता. मार्केटमध्ये आनंद ॲग्रो केअरचं डॉक्टर बॅक्टोज डर्मच फोर के खूप चांगलं औषध आहे. ते तुम्हाला जवळजवळ अडीचशे ग्रॅम घ्यायचं आहे, गुळाचं थोडंसं पाणी त्याच्यामध्ये मिसळायचं आहे आणि दहा किलो बियाणांवरती हे कॉम्बिनेशन आपल्याला चांगल्या प्रकारे चोळायचं आहे, बियाणं सावलीमध्ये सुकवायचं आहे, मग त्याची पेरणी करायची आहे. बघा, बीज प्रक्रियेमध्ये मी तुम्हाला दोन पद्धती सांगितल्या, एक म्हणजे रासायनिक पद्धत आणि दुसरी म्हणजे जैविक पद्धत.
रासायनिक प्रक्रिया केल्यानंतर जवळजवळ दोन ते तीन दिवसांनी आपल्याला त्याच्यावरती जीवाणू संवर्धकाचे संवर्धकाची प्रक्रिया करायची आहे. आणि जर तुम्ही जर जैविक पद्धत केली असेल तर दोन ते तीन तासानंतर तुम्ही लगेच त्या ठिकाणी जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करून तुमच्या बियाण्यांची पेरणी करू शकता. जीवाणू संवर्धकामध्ये तुम्ही नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू जवळजवळ अडीचशे ग्रॅम घेऊ शकता, अधिक स्फुरद विरघळणारे जीवाणू अडीचशे ग्रॅम घेऊ शकता. याचं हलकंसं द्रावण तयार करून तुम्ही दहा किलो बियाण्यांवरती चोळू शकता. बियाणं थोड्या वेळ सुकवायचं आहे, लगेच एक तासाच्या आत या बियाण्यांची पेरणी करायची आहे. बघा, पुन्हा एकदा मी रिपीट करतो, बीज प्रक्रियेमध्ये मी तुम्हाला रासायनिक बीज प्रक्रिया आणि जैविक बीज प्रक्रिया सांगितली. रासायनिक बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाणं दोन ते तीन दिवस ठेवायचं आहे, जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करायची आहे, मग पेरणी करायची आहे. तुम्ही जर जैविक बीज प्रक्रिया करत असाल तर दोन ते तीन तासामध्ये तुम्ही जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करू शकता आणि लगेच एक तासाच्या आत ते बियाणं त्या ठिकाणी पेरणीसाठी वापरू शकता. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर, नेमकं पेरणी करताना बियाण्यांवरती कोणती बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे, रासायनिक का जैविक? बघा मित्रांनो, उत्तर काय एका वाक्यामध्ये नाहीये, उत्तर थोडंसं सब्जेक्टिव्ह आहे, म्हणजे विस्तारित स्वरूपाचं आहे. म्हणजे काय, जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये गॅप न ठेवता पिकं घेत असाल, जर तुमच्या शेतामध्ये मागील वर्षामध्ये मातीमधून उद्भवणाऱ्या कीड आणि रोगांचा प्रकोप जास्त असेल, म्हणजे मर रोग येत असेल, पेरणीनंतर पाने पिवळे पडत असतील, उगवण क्षमता खूप कमी येत असेल, तुमच्या भागामध्ये जास्त पाणी पडून पाना रानामध्ये पाणी साचून राहत असेल, तर तुम्हाला शंभर टक्के रासायनिक प्रक्रिया करणं गरजेचं आहे, बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. जर तुम्ही वर्षामधून एकदाच एक पीक घेत असाल, उन्हाळ्यामध्ये जमीन रिकामी राहत असेल, जास्त कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होत नसेल त्या जमिनीमध्ये, तर शंभर टक्के तुम्ही जैविक पद्धतीकडे वळू शकता आणि तुमच्या बियाण्यांची बीज प्रक्रिया करून त्या ठिकाणी पेरणी करू शकता. अखेर तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. मी दोन्ही परिस्थिती तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत, तुम्हाला कुठली सूट येते त्याच्यावरून तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. चला तर बीज प्रक्रिया कशी करावी, कोणती करावी, का करावी, ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील जर तुमच्याकडे चुकून एखादा आणखीन प्रश्न असेल किंवा माझ्याकडून चुकून एखादी माहिती या ठिकाणी राहून गेली असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा किंवा थेट तुम्ही BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या BharatAgri कृषी डॉक्टरांना मेसेज, व्हॉइस कॉल किंवा व्हिडिओ कॉल करू शकता. आणखीन एक अपडेट, BharatAgri ॲपमध्ये आता तुम्हाला खरीप हंगामाची पेरणी करताना किंवा पेरणीपासून काढणीपर्यंतची सर्व कृषी औषधे मिळणार आहेत. म्हणजे कीटकनाशके, बुरशीनाशके, बी बियाणे, खते ही सर्व तुम्ही घर बसल्या ऑनलाईन BharatAgri ॲपमधून कृषी दुकानामधून खरेदी करू शकता. हजारो प्रोडक्ट या ठिकाणी उपलब्ध आहेत, शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट आहेत. प्रत्येक प्रोडक्टवरती तुम्हाला हमखास त्या ठिकाणी डिस्काउंट मिळतो. फ्री फास्ट डिलिव्हरी आहे, म्हणजे डिलिव्हरीसाठी कुठलेही पैसे द्यायचे नाही आहेत, मात्र चार दिवसामध्ये प्रोडक्ट तुम्हाला घरी मिळणार आहे. आणि सर्वात मला आवडणारी गोष्ट म्हणजे शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी आहे. लगेच पैसे नसले तरी चालतील, खरेदी करा, प्रोडक्ट तीन चार दिवसांनी घरी येईल आणि प्रोडक्ट मिळाल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. चला तर मग माहिती आवडली असतील तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.